नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
नागोरी मुस्लिम मिसगर जमाअत ट्रस्ट संचालित मिसगर ज्युनियर कॉलेज येथील 12वी कला व विज्ञानच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न. दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी नागोरी मुस्लिम मिसगर जमाअत ट्रस्ट संचालित मिसगर junior college of arts and सायन्सच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ पार पडला. हा कार्यक्रम भावनांनी भरलेला एक संस्मरणीय आणि आनंदाचा उत्सव होता. निरोप समारंभाची सुरुवात कुराण पठण व प्रार्थना गीताने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी प्रेरणादायी स्वागत भाषण केले. प्रमुख पाहुणे म्हणून नगर स्वतंत्र दैनिकचे संपादक व सामाजिक कार्यकर्ते श्री प्राध्यापक सुभाष चिंदे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे ज्युनियर सेक्रेटरी श्री रेहान शफी अहमद काझी हे होते. निरोप समारंभात माननीय श्री प्राध्यापक सुभाष चिंदे साहेबांनी सर्व विद्यार्थ्यांना पुढील उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून यश कसे प्राप्त करावे याबाबत त्यांनी विद्यार्थ्यांना बहुमूल्य मार्गदर्शन केले. 12वी नंतर पुढील शिक्षण क्षेत्र निवडीबद्दल मार्गदर्शन केले. कोणत्याही शाखेतून भविष्य घडवता येते हे साहेबांनी विद्यार्थ्यांना पटवून सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री रेहान काझी साहेबांनी सुद्धा मुलांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच अभ्यासाचे महत्त्व पटवून दिले. आयुष्य जगण्याचे मूल्य विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. अहमदनगर उर्दू प्रायमरीच्या हेडमिस्ट्रेस रुमाना बाझी व यम इंग्लिश स्कूलच्या हेडमिस्ट्रेस नाझनीन मॅडम यावेळी उपस्थित होत्या. तसेच संस्थेच्या वतीने श्री रेहान शफी अहमद काझी, श्री इनामुल्लाह जिक्रिया खान, वाजिद जावेद खान व श्री इफ्तेखार अकील खान यांनी मुलांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कॉलेजचे प्राध्यापक श्री अझहर खान सर, प्राध्यापक रियाज सर, प्राध्यापक फिरदौस बाजी, प्राध्यापक मतीन पटेल सर, प्राध्यापक नादिर पठाण, प्राध्यापक यास्मीन बाजी, प्राध्यापक अफान तांबटकर सर व खान मुन्नवर हुसेन यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक फिरदौस मॅडम यांनी केले, तर आभार प्राध्यापक अफान सर यांनी व्यक्त केले.